मग काय करायचं या गाडीचं? त्या गाडीवरती बसू मी आणि मग आपण जाऊया दुकानात. ठीक आहे. तर friends, good morning, welcome to the new vlog. ठीक आहे, बघू अशी काय मला डबल सीट घेऊन चालली तिच्या स्कूटीवरती. जाऊ दे बेटा, लिफ्टमधून गाडी अलाउड नाहीये. चला जाऊया दुकानात. का तर मम्माला घ्यायचा आहे फॅन आणि तो फॅन तिला आजच पाहिजे. कोणता फॅन हवाय मम्मा?
आयटम बघ.
ॲटम बघ, तो तीन हजार पर्यंतचा आहे तो, राईट?
त्याला बोल जरा प्राइस कमी करायला.
बोललो, खूप बोललो, ते तेवढंच आणून जातात.
अच्छा, कारण का ऑनलाईन बघितला ना मी हर्ष, तो तीन हजार दोनशे ला बसतोय, प्लस टू सेव्हन्टी एट वेगळे चार्जेस पे करायचे फिटिंगचे.
टू सेव्हन्टी एट ना?
हा, मग तीनशे रुपये तसेच होतात. मग किती होतात ते? पाचशे रुपये.
साडे तीन साडेतीन हजार होतात.
मग तीनशे रुपयाचाच डिफरन्स येतोय फक्त, आणि ते पण चार तारखेला भेटणार.
चारला. तू येते का मी जाऊ?
जा.
फ्रेंड्स, आपण फायनली घेतोय तो वाला ॲटम बघ, ट्वेल्व ट्वेल्व हंड्रेड एम एमचा.
वो उधर में डाल देंगे.
बोल पूजा.
मी जो पाठवलाय तो कलर आहे का आता?
हा, तू हा ग्रे टाईप पाठवलाय ना?
हा, ग्रे टाईप मध्ये, पण ते आजच लावून देणार का ते बोल फक्त.
आहे. हो. हा, ते बोलले लगेच पाठवणार करून.
हा, ठीक आहे, चालेल, तू यायला बोल.
अजून वरती एक्स्ट्रा थ्री हंड्रेड.
ये बनेगा या तो देखो, ये बनेगा क्या?
सर बोलो, उनको प्लीज भेज दो आज क्या, प्लीज. अभी वेट ही कर रहे हैं, कभी आएंगे वो हो जाएगा.
आज ही करवा देते. बोलता है बोर्ड का कल करूँ, मैं पंखा कर
नहीं नहीं प्लीज, अरे बोर्ड का भी कर दो ना, वाईफाई के लिए बेटा ये. Thank you. चला, आपण पंख्याचं करून टाकले फ्रेंड्स, ते थोड्या वेळात येतील. जो कलर पाहिजे पूजाला, तुम्ही मगाशी ऐकला.
तोंड वक्रतुंड अंबाबाई वट मांगी शेंदूर वरुणी हो, बाबाई माऊलीचा हो, उपंग ललिता हो, अर्धपाद्य पूजने तुझला त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जीवदानी मातेचा, सप्तशृंगीचा
माता की, बोलो शीतला माता की. आवाज नहीं आ रहा है भाई, जोर से बोलो जयकारा. बोलो शीतला माता की, सच्चे दरबार की, आज की आनंद की, आनंद कराने वाले की, बोलो साचे दरबार की. ओ, प्रेम से बोलो, सारे बोलो, मिलके बोलो.
पूजाचे जे ताई आहेत की तुझ्यापेक्षा छोटे आहेत ते?
एकाच वयाची असेल.
हा, मग सरू ताई जे आहेत त्यांनी जेवण पण पाठवले फ्रेंड्स. आणि here it is, चपाती, भाजी, डाळ भात. मला असं खरं काल बोलत होतो मी पूजाला, पूजा घरचा भले तू खिचडी भात रात्रीचा बनव किंवा डाळ भातच बनव, तो खाऊन झोपणं वेगळी बात आणि बाहेरचं खाऊन झोपणं वेगळी बात.
असू दे. जरा पकड पकड जरा.
चला छान छान पैकी भाजी चपाती.
बाहेर ये.
वा.
नाही खेळायचं ना? ठीक आहे, नको खेळूस. त्या त्या विंचूला फोन कर, नाही तर मासला बोला, तो दरवाजा ठोकवेल बघ.
हा आता पंखा एकदा सेट झाला ना की मग तात्या मी तुला फोन करतो.
ए जा रे, जेवते ती, कशाला सारखा सारखा येतोय तिला.
टिल्टवाला हाच कलर आहे.
तर लाईट पण आहे.
हम्म. अरे वा. काय काय ऑप्शन आहे? फक्त स्पीड आहे.
एक दोन तीन चार. हा
Thank you. चला फ्रेंड्स, लागला पंखा. मला एक मला पण मला एक जेन्युइन क्वेश्चन पडलाय आता इथून. फ्रेंड्स तुम्ही पण बघा, कुणा कुणाला पात्याचा कलर समजतोय? हा, कुणालाच समजत नाही, कुणालाच. मला तर नाहीच समजत आहे. पंखा बंद असल्यावरतीच दिसतोय, चालू असताना ब्लॅकच वाटतं.
पण उद्या चालू करताना रिमोट कुठे भेटलाच नाही तर.
मम्मा सोबत कोणतरी खाली चालले फ्रेंड्स गरबा खेळायला, आणि ते कोण आहे ओळखा बरं. एवढं सगळं गेटअप बिटअप, वजन झेलतंय ना बेटा? तुला आवडतं असं सगळं करायला? वा बेटा, छान छान. आवड आहे ते छान आहे. आलात गरबा खेळून?
गर- गरब्याचा अवतार बघ, खालून खाय चिखल नुसतं.
अरे अरे वा फ्रेंड्स, बुकू बघा, बुकू अशी पूर्णपणे अशी रेडी होऊन गेलेली गरब्यासाठी.
उद्या नऊवारी साडी घालायची आणि असं डान्स केला मी.
अरे मम्मा तर, अरे मम्मा तर म्हणजे बुकू खेळली की नाही?
अरे असंच ते लोक डान्स करत होते. ती करत होती ना तिथे मध्ये उभं राहून, ते बघ कसं करत होती.
काय बेटा? ओ हो, अरे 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 बाप रे, अरे वा.
हा ते बघ तसंच सेम करत होते ते, असं असं काहीतरी आणि असं असं गोल फिरून.
म्हणजे आपली बिल्डिंग का पूर्ण हे?
आपल्या बिल्डिंग मधले
फ्रेंड्स एका दिवसात खेळून बघा बुकूनी काय केलं सगळ्याचे सगळं. म्हणजे बुकूनी नाही,
सगळे सगळे येऊन काय बघत होते माहितीये का?
हा
बघ ते हे असं उघ- उघडून बघून कुठे लावलं?
लाईट लाईट कराल तुम्ही सगळ्यांसोबत, बेस्ट आहे.
मी काय एन्जॉय करायला, मी तर काय उभीच होती. अरे पण आता हा धुणार कसा? मी स्वतः तिला विचारायला पाहिजे धुवायचा कसा.
ड्राय क्लिनिंगला टाक ना. अच्छा, ही बॅटरी त्याच्यातली. सकाळ झाली फ्रेंड्स आणि पूजानी स्वतःला करून घेतलंय खिडकी पाटी लॉक. पण मला वाटत नाही ती जास्त घाबरली.
तर त्या दिवशी आम्ही जाऊन विजय सेल्समधून आरो घेतला होता. तर तो आरो आता आलाय. मी जस्ट गॅलरीमधून बघितलं तर तो खाली बिल्डिंगच्या खाली होता, आता येईलच तो वरती. त्याचबरोबर ते जे किचनच्या इथे ते थोडं लिकेज होत होतं, तिथे जो पाईप खराब झाला होता तो हर्ष मगासपासून क्लीन करतोय. दाखवते कसा दिसतोय तो क्लीन करून झाल्यावर.
विनेगर पक्का संपवते.
हम्म संपव.
आता हे खायचंच विनेगर आहे. पूजा बोलते व्हाईट विनेगर पाहिजे तर हेच कमी.
हा. तो उतर जाओगे ना तो वहाँ पे.
पूजा
तर हे दादा दोघं जण आपल्याला केंट आरो आत्ताच डिलिव्हर करून गेले. आपला केंट आरो सुद्धा आलाय. So bye, thank you. Kent R O तर आला आपला बरोबर. अरे बाप रे, केवढा मोठा माणूस इथे अनबॉक्सिंग करायला लागलाय. बाव्या काय बाव्या जाम, ते नंतर फोडायचं, ते नंतर फोडूया. तर आरो घेतला होता ना, त्याचबरोबर आम्हाला हे किटल आहे ना फ्री भेटले.
पूजा मेरे बोललो वन पॉइंट.
तर केंट आरो जसं आलं ना तसंच तिथे एक फोन आला होता की इन्स्टॉलेशन करायला. तर त्यांना सांगितलं, ते पण आता वसईवरून येतील एका एक दीड तासामध्ये आणि ते आरो पण फिटिंग होऊन जाईल आपलं. आणि बरोबर मग जरणं एवढं ऊन पडलं होतं, असं ऊन होतं कडक असं. आणि आता दोन मिनिटापूर्वी लगेच पाऊस. त्याचबरोबर आम्हाला जायचं होतं सिलेंडर ऑफिसमध्ये. झालं सगळे प्लान बट्ट्याबोळ.
ये ना ऐसा घुमाएंगे ना उस साइड तो ऑन रहेगा, इस साइड घुमाएंगे तो ऑफ हो जाएगा, ठीक है।
ओके
ये चौबीस घंटे ऑन ही रखना है। उधर ऑन रख लिख दिया मैंने, ऑफ इधर, ठीक है।
ओके
इधर घुमा दिया तो ऑन हो गया, इधर घुमाया तो ऑफ हो गया, ठीक है। इस हैंड से घुमाया तो बंद हो गया, इधर घुमाया तो ऑन हो गया।
ओके. तो इधर और लिख और लिख देते तो वैसा कंफ्यूजन नहीं होता फिर.
ऐसा ऑफ हो रहा है ना, इस साइड से घुमा रहे हैं तो ऑफ हो रहा है ना,
अच्छा
इस साइड से जब राइट साइड आप घुमा रहे हैं तो ऑफ हो रहा है, लेफ्ट साइड घुमा रहे हैं तो ऑन हो रहा है ना।
ओके. क्योंकि यूजुअली कैसा अपन कॉक का भी देखते ना, जिधर पे रुक जाता है उधर पे वो कंसीडर किया जाता है ना कि
एरो मार दूं, इधर का एरो मार देता हूँ,
या फिर उसको कट करके ऑन लिख दो बस उतना ही. नहीं तो ठीक है, समझ जाएंगे, चलो चलेगा.
ऐसा बंद हो रहा है तो इधर बंद लिखो,
हाँ, उधर ऑफ लिखो, यहाँ पे ऑन
हाँ यहाँ पे ऑन
इधर ऑफ लिखो, इधर ऑन लिखो।
लिखो.
ऑन.
हाँ.
चलो इधर घुमा दिया, परमानेंट ऑन, ठीक है।
Okay okay
machine का स्विच चालू करेंगे, मशीन तुरंत स्टार्ट होएगा। इंडिकेटर कोई नहीं है, हाथ रखेंगे इसके ऊपर वाइब्रेशन करेगा तो समझ लीजिए चालू है, ठीक है।
ओके.
और दूसरी चीज, यहाँ से रिजेक्ट पानी जाता रहेगा तो चालू है। आठ लीटर आपको यहाँ पीने के लिए मिलेगा।
बुग्गूला ठेवलंय फ्रेंड्स सरुताईंच्या घरी आणि आपण चाललोय आता
स्टेशनला.
सिलेंडर बुक करायला. इथे पण एक एजन्सी आहे फ्रेंड्स एच पी गॅसची, बट आपण विचार करतोय की जरा भारत गॅसचा पण रिव्ह्यू बघून घेऊ किंवा भारत गॅसकडे पण जाऊन बघू. हो दे, हेच बघू फ्रेंड्स गपचूप, कारण की ते ईस्टमध्ये आणि ते ऍक्च्युअल मध्ये लांब आहे इथून, अजून दहा मिनिटाचं ट्रॅव्हल.
मानस माझे एक उचलली.
काय चला फ्रेंड्स, सिलेंडर बुक पण झाला पाच मिनिटाचा. मग पूजा तू एकटी येऊन केली पाहिजे होती इतक्या दिवस.
मग मी मगाशी बोलत होती कर- करते.
आणि आपण एकच बाटला घेतला, दोन बाटले साडेसात होत होते. तर फ्रेंड्स तिथून आपण गेलेलो डीमार्टमध्ये, पण डीमार्टमध्ये पूजाला काय हवी तशी शेगडी भेटली नाही. तिला काय भलतंच तिचं माहिती आहे ना, चॉईस काहीतरी वेगळीच असते. तर शोधत शोधत आपण हे दुकानात आलेलो. मला वाटतं इथे पण तिला भेटली नाही. काय झालं? नाही इथे पण घे ना दोन बघा, वरनं असं घेऊन टाक ना.
अरे एवढा मोठ्या मोठ्या दाखवल्या ते. अरे नाही यार, गोष्ट घेणार तर एकदाच घेणार ना, का सारखं सारखं त्याच गोष्टी चेंज करत राहणार आहे.
ते चावीचं त्यांना बोल ना, टाळा तोडा आणि आमच्या डिपॉझिट मधून ते थोडेसे पैसे घ्या.
त्याला मी बोलते त्याचे पैसे पाठवते, काय शंभर रुपये असतील तर मी बोलते.
शंभर टाळा काय दीडशे दोनशे पर्यंत येईल तो. आता मी इथून जाऊन येणार परत इकडची कामं.
ते टाळं तोडून नवीन टाळं तुम्ही विकत घेता का? त्याचे काय नवीन टाळ्याचे होतील ते मी देते तुम्हाला पैसे.
नाही त्या चावीवाल्याला बोलवलं.
हा, मी आम्ही ट्राय कर स्टेशनच्या रोडलाच आहे तिथे आम्ही राहायला आलो तिथे पण अ, अ, जी गोष्ट घ्यायची त्याच्यामध्ये एवढं बिझी झालो ना की ती वेळच भेटत नाही. चालेल, त्याचे काय व- टाळ्याचे काय शंभर दोनशे रुपये होतील ना, ते मी पाठवते.
पाठवते कशाला, आपले ते त्यांनी ठेवलेत ते.
हा, चल चल चल.
तुझ्या हे डोकं कोणाचं होतं?
माझं होतं.
अरे यार, मी सगळे आयडिया बोललो आणि हे स्वतःच. तर शोधाशोध करत करत आपण पोचलोय स्मार्ट बाजार मध्ये. भेटली भेटली वाटतं मनासारखी, साईजनी पण छोटीच आहे. बाय the way हे डीमार्ट पेक्षा मोठं आहे. अरे वा, मस्तपैकी इथं गरबा घे. इथं डायरेक्ट चार वाली आणि छोटी पण इतकी की बॅगेत टाकू. शेगडी नाही भेटली, बट घरासाठी शॉपिंग करायला इथं छान छान आहे फार.
भगवान.
बघ इकडे आहे सगळं. अरे वा,
खुला हुआ है ना, वही चाहिए मेरे को. वो इधर ऐसा बिठाना बिठ वो जैसे
बैठेगा ही नहीं. हाँ बोलो.
मैं क्या बोल रही हूँ मालूम है कि ये जैसा है ना, ये निकालूंगी ना तो उसके नीचे देखो स्टील वाला प्लेट रहता है वो एक ऐसा ही इधर वो प्लेट चाहिए.
हम्म. हाँ, वो प्लेट आपको चाहिए तो दे दो, दे दो.
हाँ, वही मैं बोल रही हूँ.
आता शेगडी भेटली आहे. हा आता वेगळा स्टीलचा चाललंय. इथे सिलेंडर पण ते बोलले एका तासात येईल. आपण इथे आणि सिलेंडर तिथे येऊन हे नको, कारण की आपल्याला ते इन्स्टॉल पण करून घ्यायचं त्यांच्याकडूनच.
ये ब्लॅक वाला है. हाँ, उसके नीचे स्टील वाला है ना.
ये वाला ये वो स्टील का प्लेट
हे दिसतंय व्हाईट वाला स्टीलची जाळी.
हाँ
बोल रहे जो अगर कभी कुछ नीचे गिरता है तो उस ट्रे में आके रुकता है.
तो इसमें भी तो रुकेगा.
हाँ, राइट, राइट, अभी कैसा पॉइंट नहीं
इसमें भी तो रुकने वाला ही है.
वही मैं भी इनको बोलना पड़ेगा, ये नहीं समझ रहे।
थांबत नहीं, इसके ऊपर है ना, इसके ऊपर नहीं रुकता है, वो नीचे गिर जाता है.
अरे ये कुछ भी नहीं समझ.
और ये जो फिटिंग है ना, ये सारा फिटिंग है तो क्लीन करने के लिए नहीं जमता है. वो कैसे वो ट्रे निकालेंगे, हाँ वो थोड़ा थोड़ा रहता है, इसके लिए वो मेरे को स्टील का जाली चाहिए.
थोड़ा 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 रहता है.
तू कुठं बघितलंयस की असल्या तीन बर्नर मध्ये काचेच्या ह्याच्यामध्ये वेगळं असतं?
हा बघितलंय बघितलंय.
वो कंपनी वाला देता है तो आता है, अलग से आप लेते हो तो
थोड्या दिवसांनी भेटली तरी चालेल ना? आता त्यांच्याकडे नाहीये बोलतात, तर मग ते
हा चालेल. मग मी त्याला तेच बोलते, आप मंगवाव क्या ये, मी त्याला बोलली मंगवाओगे क्या?
मंगवावा.
हाँ राइट राइट.
तो आ वाली जाली अपने कहाँ से सुनना भेजा कहीं.
मेरे को दिखाओ ना एक सेकंड. हे बघा, हे असलं काहीतरी. बापरे, झालं, कॉन्टॅक्ट मधून
हाँ
हेलो मनीष भाई, अभी आप इसको लेके जा रहे हो?
निघाला काहीतरी. काय बोलली?
आप ऑर्डर करोगे ना, घर पे डिलीवर करोगे ना?
वो तो हाँ ठीक है कर देगा, पर अभी मतलब तुरंत थोड़ी आएगा वो, क्या यहाँ पे थोड़ी बॉम्बे का है.
हाँ जाली का नहीं बोल रही हूँ मैं, जाली का वो बाद में मेरे को आठ दिन के बाद भी देंगे ना तो भी चलेगा, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है, वो मैं बोल रही हूँ.
ये जाली जो अभी फोटो है. हाँ वही बोल.
ये ये शेगड़ी तो अभी देंगे ना आप, क्योंकि वो एच पी वाला अभी घर पे आ जाएगा फिर लगाने के लिए.
हाँ अभी
हाँ
वो तो उनको क्या करना है, उसको क्या करना क्या है, एच पी वाला क्या करेगा?
किसको ये लगा के देगा ना सिलेंडर जॉइंट
मतलब नया ही बाटला ले रहे,
तो
बाटली.
नया नया ही कनेक्शन लिया सब कुछ.
नहीं, उसको बोलना है बाटले में रेगुलर आपको देके चलेगा, मैं फिटिंग कर दूँ
हाँ वो क्या कनेक्शन है पता नहीं उन लोग का.
गैस लाइन पे
गैस लाइन पे नहीं है,
बाटले पे.
वो बाटला पे ही है, बाटले पे इस पे.
बाटले पे ही है,
हाँ तो उसको बोलना है कि अगर लेट हो भी जाओ ना तो उसको अगर, हाँ वो तो मेरे को पता है, बाबर बाबर अगर
इधर ही है बाजू में ऑफिस वो. हाँ
नाही मग आपण हे घेऊन जाऊया का? ती जुनीवाली ते घ्यायला येतील मग.
गाड़ी वाला छोड़ने आएगा बाबर नाम से.
पता नहीं कौन आएगा, हमको नहीं पता.
हाँ, सिलेंडर आपको घर पे बाबर ही छोड़ने आएगा, आएगा तो उसको बाबर को बोल देना महालक्ष्मी वाले ने बोला है एक सिलेंडर रख दे, मैं आके फिटिंग कर को कर दूंगा.
हाँ ओके ठीक है चलेगा. तो अभी इसका तीन हजार कर दो ना.
अरे वा.
कितना उसमें छह सौ रुपये राउंड फिगर चार हजार कर दोगे तो चले, राउंड फिगर चार हजार करोगे चलेगा मेरे
हाँ, राउंड फिगर थ्री थाउजेंड थ्री. और अपना पुराना वाला भी ले लो, उस पे भी सब शेगडी वेगडी है यार. चला, एकदाच झालंय, शेगडीचं टेन्शन गेलंय माझं पण डोक्यावरचं. आता खाऊया आणि अजून एक इम्पॉर्टंट काम आहे ते करून घेऊ. Thank you so much. Thanks thanks. मस्तपैकी सुकी चटणी पण आहे, बेसनची चटणी पण आहे, भजी पण आहे आणि मिरच्या पण आहे. शेगडी झाल्या त्यांना गरज नाही भेटत. हा, ते झाले.
को. कब का इधर नीचे नीचे घूम रहा हूँ, गर्दी नहीं है.
<laughs>
घे आज पण उपाशी.
उपाशीचं काय आता, ते ते जे सिलेंडर सोडायला आलेले ते बोलतात आहे की मला नाही लावता येत करून, तुम्ही मेकॅनिकला फोन करा, जे की आपल्याला एजन्सी हो पकड, जे की एजन्सीमधून बोललेले की जो सोडायला येईल तोच हे करेल. ठीक आहे, ऍटलिस्ट बाटला तरी आलाय घरी. खाली जाऊन आलोय आता. काल पण पूजा बुगूला गरबा खेळायला घेऊन गेलेली, आता परत जाईल. बाकी मस्त चालू आहे फ्रेंड्सचा पूजा खाली गरबा, परत आरती होते खूप मोठी. काल मी आणि बुगू पण गेलेलो, पण नंतरला पूजा आणि बुगू पण गेले, आता परत हे दोघी जातील. तर खालीच आपल्या बिल्डिंगच्या खाली लागला आहे काय भंडारा. तर भंडाऱ्याचं जेवण आपण घेऊन आलोय आणि घरीच जेवतोय because का माहिती का रे?
आणि हिच्या बरोबर कोण खाली जेवत बसणार?
हा, म्हणून आता पटपट जेवायचं आहे आणि मग हे दोघे जातील खाली, मी बसील ब्लॉग एडिट करायला खालचा.
मोबाईल देते मला.
पूजा, तू टेस्ट केला कर, जबरदस्त आहे यार खरं.
अरे नाही,
मी भात केला फ्रेंड्स आणि थोडंसं छोलेची चटणी घेतली. जसं म्हटलं ना, भंडाऱ्याचं जेवण is always. तुमचं होणार आहे का आज तयारी आणि आजच जाणार आहात का खेळायला? का बेटा? बेटा इतकं उशीर तयारी करणं, तुम्ही खेळायला जाणार कधी? बेटा तुला आवडतं एवढं सगळं नटून थटून हे करायला?
लय आवडत तिला, लय आवडत.
काय करायचं? बुगूच्या फोन मध्ये फ्रेंड्स आम्ही ब्लॉग काढतोय आणि फोटो पण काढतोय, स्माइल करतोय. छान आहे बेटा, छान. झाले फ्रेंड्स एक्झॅक्ट बारा. त्यासोबतच मी चाललोय खाली त्यांना थोडंसं गरबामध्ये जॉईन करायला बघायला. Happiest Dussehra to you and your entire friends family. Happiest Dussehra.
सर्वात लहान अशी चिमुरडी आपली, अतिशय उत्कृष्ट असं तिने पेहराव पेहराव केलेला आहे. कोळी कोळी समाजातील रिप्रेझेंटेशन दिले. अतिशय सुंदर अशी चिमुरडी. सर्वांनी टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचं आहे. जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे एकदा. सर्वात लहानशी अशी चिमुरडी. आगे देखिए कॅमेरा. स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे.
तर फ्रेंड्स लास्ट डे, तर लास्ट डेचं काय असं फॅन्सी ड्रेस ना, फॅन्सी ड्रेस मध्ये.
सार्थक, नवरोबाचे छोटे भाऊ सार्थक गावटे करवला. साधवा के सभी बच्चों का बोलो प्रभु श्री रामचंद्र की. आपका योगदान. Ayan, second number, second rank for fancy dress competition two thousand twenty five. Fancy dress competition first prize. छान फोटो काढायचे. उत्कृष्ट गरबा, उत्कृष्ट गरबा असं या चिमुरड्यांसाठी भावी कार्यकर्ते
Happy Dussehra Pooja, happy Dussehra, happy Dussehra.
विजय सर, तुम्हाला नम्र विनंती आणि आई माते आप.
हा फ्रेंड, बुबूला गिफ्ट भेटलं फ्रेंड. पूजा, पूजा सहित फॅमिली, पूजाची ताई आणि त्यांचे हसबंड. मी ह्यांना सांगितलं नाही दोघींना, बट माझ्या ते एक इंस्टाग्रामची रील होती, first time it has touch one million likes.
कोणती रे?
Eleven million वाली, eleven million
Oh my God, eleven million गेले.
one million. मला पप्पी द्यायची की तिला पूजा? प्लीज जरा मम्मा. आहों में भी है ढूंढते वो तुझे, तुम मेरे आसमां.
इकडे बघ किती खुशी झाली आहे.
One million like touch.
छान होतं. Congrats.
Thank you.
पाहिजे.
Good morning friends. तर सकाळीच मस्तपैकी आता ते आपलं किचनचं काम करवायचं आहे त्याच्यासाठी पण आलेत आणि कॅबिनेटचं पण जे आपल्याला बसवायचं होतं ते पण आलेत. आज बऱ्यापैकी कामं करायचे तर because एक दोन दिवसात काहीतरी काम आहे, म्हणजे काहीतरी होणार आहे, त्यामुळे हे सगळं आवरून घ्यायचं आहे आजच, म्हणून आपण घाई करतोय. जा वरच्या यांच्यामध्ये आणि त्यांचं बघ.
तिला बघ, तिला बघ, तिला
हो मी बघतो तुझा. आई पूजा, आणि फक्त तो स्क्वेअर आहे ना तो कव्हर करायचा, पूर्ण गॅलरी नाही. आणि तिथे टाईल्स पण बसवायचे सिमेंट विमेंट लावून.
टाइट करो।
आत्ताच जे बिल्डिंगचे सेक्रेटरी आहेत त्यांच्यासोबत मी, पूजा, आम्ही वरच्या फ्लोअरवरती, त्याच्या वरच्या फ्लोअरवरती सगळीकडे आम्ही जाऊन बघून आलो की पाणी कुठून लिकेज होतंय ते समजलंय.
आपण काम चालू आहे, काम ते काय
पण आपण आपल्या पण बाथरूमचं काम करून घेतोय, तिथं लादी बसवून घेतोय, प्लस वरचं पण पॅक करवतोय परत.
नाही नाही म्हणजे ते टाईल्स लावायचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे जरा घाई चालू.
खूप सारी धावपळ झाली, त्यामुळे व्लॉग अपलोड करायला लेट झालंय थोडं. ते आता मी पहिला करून घेतो. ओके व्लॉगचं. माई नाही बेटा, पाणी बोलायचं आता, व्यवस्थित बोलायला लाग. आता बस झालं. तू आता छोटी आहे का? आता हे तर बसवलं, आता बाकीचं पुढचं कधी करणार बोलले?
ते आता उद्या येऊन करणार बोलले ते.
उद्या हा बरं
सरमाईक लावलंय ना.
सन्नय का?
हा ते लावलंय ना, ते लावायचं त्याच्यावर, ते लगेच लावल्यावर ते बसवणार कसं, ते ओलं असणार.
ऍक्च्युली पूजा आणि माझं थोडंसं आता चालू आहे त्याच्यावरून की बघितलं सगळं सामान किचनमध्ये लावलेलं सामान सगळं परत बाहेर, परत आतमध्ये धूळ. अर्बन कंपनीच्या दादांनी फोन केलेला, ते थोड्या वेळात येणार आहेत. त्यांना एक दीड तास उशीर होईल, कारण की दुसरीकडे जिथं काम करत होते तिकडची लाईट गेली.
चांगली गोष्ट आहे, कारण का आमचं इथे व्हायला पण टाइम लागणार आहे, कारण का ते लोक वॉशरूम मध्ये काम करतात.
हा बरोबर, पूजा खरंच बरोबर बोलत असते फ्रेंड्स.
मी बोलले होते शिफ्टिंग करण्याच्या अगोदर जे पण लादी बिदी लावायचंय ते अगोदर करून घे, because नंतर ते खूप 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 त्रास होतो.
खूप
त्रास असं नाही, पण सगळी कामं रखडतात, तेच झालंय. ते जर अगोदर झालं असतं आता थोडाफार इथे खूप वेगळं, आणि आता मी कुठेतरी बाहेर ज्या गोष्टी करायच्या त्याची काहीतरी शॉपिंग विपिंग करायला गेलो असतो, पण आता ते राहिलंय.
हम्म हो
मला आयब्रोज करायचेत.
मी करतो आज, राहू दे, नको टेन्शन घेऊ.
मी जाऊ का भावाला घेऊन?
जा जा. आता इथे तुझी फ्रेंड आहे अंकिता,
अरे यार,
तिच्याकडून सगळं काम पार्लरचं करत.
नाही, मी नाही.
माझा ना हा डोळा लय फडकतोय वरती. पूजा, आपलं भांडण होणार आहे कदाचित. तो प्लीज सांभाळून घे, जर तुझ्यासोबत काय झालं तर.
उठते, बसली मी नाही सांभाळून घेऊ. हा, मी ते सांभाळून घेऊ.
मी तुला सांभाळून घेतो ना.
तू तुझ्यावरती कंट्रोल कर ना, मला का सांगतोय भांडण?
मग तू जरा तोंडावरती कंट्रोल कर, भांडणं होणारच नाही.
माझा तोंडावर कंट्रोल आहेच.
जीभ सांभाळली ना फक्त बायकोनी तर बस, अरे वा, बेस्ट होऊन जाईल सगळं. कारण की बायकोची जीभ ही नवऱ्याच्या डोक्याची चावी असते.
हा, हो, येते खाली. हा, अरे तिला आंघोळ वगैरे घालायची.
आणि मी काय बोलते, भाव्यासाठी दूध पाहिजे काय विचार?
आहे आहे दिलं ना.
नाही नाही, नको, हाय हाय.
तुमचं झालं जेवण? Thank you. इथं ऍक्च्युली अशी आता याला हेल्प नाही बोलू शकत, हे असं सपोर्ट म्हणजे असं.
अरे तू खाऊन घे.
हा पूजा, हे जेवण पाठवतात ते ताई, ते
स्वाती ताई, आणि काय स्वाती ताईचं केलं हिने?
खूपच फॅमिली एकदम. I hope तुम्हाला समजत असेल काय बोलायचं ते.
ओके, हा असं केलंय का?
पूजा, तू मेकॅनिकला फोन केला गॅसवाल्या?
का नाही केलं माहितीये? तिथे काम चालू आहे.
ती दीदी परत आलेली, ती बोलली दूध ऑलरेडी गरम करून ठेवलं होतं.
ते तिथेच ठेव, मी तुला जेवायला देते, तू जेवून घे.
नाही, मी पहिला ब्लॉग एडिट करून अपलोड करतो.
अरे पहिले जेवून घे.
पूजा, माझं नाही बघ, थोडंसंच बाकी आहे, मी फायनल चेक करतो फक्त.
नंतर कर, नंतर कर, तू जेवायला बस.
बाकी आम्ही थोडंसं ब्रश मारून हे केलंय आणि ते थोडंसं हे होत आहे बस, ते थोडंसं हे आणि ते आता त्याच्यात तर थोड्या वेळ ते सिमेंट आहे म्हणून इकडे.
तुम्हाला काय पाणी बादली बिदली लागेल तर सांगा, मी देते.
हो,
नाही, एक बारकी बास होती.
त्यांना किती वेळ लागणार?
थोडं टाइम अजून ते वरचं पण टाईल्स बसायचं, वरचं पॅक करायचं आहे ना, मग टाइम लागणार.
करायचंय.
भले टाइम लागू दे, बट ते करायचं आहे. मी हिला परवा बोललेलो फ्रेंड काही दिवसांअगोदर, पूजा मी ती जागा अशी करवून घेईल ना की तिथं तू उभा राहून खाऊ शकतेस. तिथे आता ते जायला पण घाण वाटत होती बघायला, तिथे उभा राहून खाशील म्हणून काल मी सकाळी दोन तीन तास तिथं उभा राहून ते पाईप्स आणि सगळे माझ्या हाताने ब्रश विशनी सगळे घासून काढले, त्याच्यातून कॉक्रोचेस काढले, त्याच्यातून सगळं खराब खराब जेवढं होतं सगळं काढलंय आणि तिला जेवढं मला जमेल तेवढं केलं क्लीन. आता बाकीचं चालू आहे. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण ट्राय करतोय अर्बन कंपनीची बाथरूम क्लिनिंग सर्व्हिस, कारण की पूजाला जेवढं जमलं तेवढं तिने करायचा प्रयत्न केला. आजच I think सगळ्याच्या सगळ्या बऱ्यापैकी कामं होणार आहेत फ्रेंड्स घरातले. एकतर अर्बन कंपनीचे बाथरूम क्लिनिंगसाठी ते दादा आलेत, प्लस आपल्याकडे अजून दोन आहेत दादा जे आपलं हे वाला करतात, प्लस आपलं जे वायरिंग करताना त्या दिवशी निघालं होतं ते पण आता रिपेअर होत आहे.
दसरा आहे आज आणि दसरा बघ आपला कसा सेलिब्रेट होतो.
काय करणार, सध्या काम सगळे चालू आहेत आणि ते बोललो ना एक दोन दिवसात काही आहे इव्हेंट आहे, म्हणजे आहे, त्यामुळे हे सगळे कामं करून घ्यायचे आहेत. बाकी माझ्या तर लक्षात पण नाही, भले मी विश केले काल बऱ्याच जणांना हॅपी दसरा, तुला पण, पण ते आहे दसरा ते लक्षातच नाहीये की त्याच्यासाठी काय. गाडी पण बघा खालीच तशीच उभी आहे.
धुतली पण नाही गाडीची पण पूजा नाही. सगळ्यांनी गाडीला बघ हार बीर लावलेत, आपली गाडी तशीच आहे.
होईल होईल, करू एकदा आवरलं सगळं की होईल.
गया बेल का किया, सबका किया ना.
ए इतना मत ले, साढ़े आठ सौ ले.
नहीं होगा,
होगा ले, साढ़े आठ सौ ले.
वन थाउजंड वन थाउजंड ते एक हजार पन्नास बोलत होते, म्हटलं एक हजार तरी कर मग तेवढं.
नहीं होगा ना.
ए तू काय
बरं पन्नास तरी कमी केले मी, तू काय असते.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
ए पाय
अरे नको, तो माझ्या पण पाया पडत होता.
Thank you.
आतमध्ये आहे.
आहे ना बाबू आहे. Bye bye.
Happy Dussehra once again.
Happy Dussehra तुम्हाला एकदा परत एकदा.
Bye. Thanks thanks thank you.
चला बाय.
आमचं फक्त जायचं आणि काम करून यायचं.
हा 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 नाही नाही केलं. Thank you दादा, thank you so much. खूप छान सर्व्हिस होती. फायनली फ्रेंड्स बऱ्यापैकी आटपलं आणि सिरियसली हे सगळ्यांना पहिलाच करून घेतलं पाहिजे होतं, बट रिसोर्स, टाइम, वेळ कमी होता. सांगू आपण ह्याच्याबद्दलची स्टोरी लाईव्हला बसून, जसं मगाशी म्हटलं आता. आणि प्रॉब्लेम काय होता माहिती फ्रेंड्स, मी आणि पूजा आम्ही दोघं आहोतच बघण्यासाठी, बट आमच्यासोबत ते एक व्यक्ती आहे, त्याच्याकडे किती किती लक्ष देणार, काय करणार. तरी इथे इथे आल्यापासून दोन दिवस झालं सरुताई येतात आहे, पूजाचे ताई भेटतात आपल्याला अधूनमधून, त्यांची खूप बोलतात ना असं बऱ्यापैकी सपोर्ट त्यांचा म्हणजे दिसून आला, बट नाहीतर खूप मॅनेज करायला, कारण की हे काम बघणं, परत कुठं कुठं पेमेंट करायचं ते, परत बाहेरची काय काम आहेत हे ते सगळं खूप हे जात आहे. आता ही बाई पूजा होतंय का तुझं काम?
नाही होत आहे.
चला आता हे सगळं परत आवरून घ्यायचंय, सगळं पुसून घेऊया. धूळ मिट्टी खूप झाली आज पण, फर्निचरचं पण काम झालंय. वायफाय वाल्याने बघा, मला असं बिलकुल नव्हतं पाहिजे, पण तो नवीन इलेक्ट्रिशियन आलेला, त्यांनी खूप मेहनत करून करून ते दोन हुक बसवले आणि हे पण इथून तोडले. कलर बिलर केलेलं त्यांनी बघा, हे एक बसवून दिलंय, बट हे पण काम बघा, हे असंच कच्चं ठेवून दिलंय. आता बघू. आणि त्यात मेन जिथं मी डिसअपॉइंट झालोय, इथं खुश तर मी फार झालेलो. हे बघा इथे टाइल्स बसून घेतलेत आपण पूर्णच्या पूर्ण, पण तरी पण तरी पाणी येतच आहे.
वरतून पाणी येतच आहे. भले ते पाण्याचा प्रेशर पहिल्यासारखा नाहीये, बट साईड साईडनी पाईपला लागून पाणी येतच आहे. पण वरचा आपला जो माळा आहे तो माणूस राहत नाही, त्याच्यामुळे इतका प्रॉब्लेम होत आहे ना. I swear me frustrate झालो ना. I don't know मी काय बिहेव करेल त्या बाबतीत. त्याला फोन करून बोललो की बाबा चावी अरेंज कर, हे कर. आपले सेक्रेटरी पण बोलले, but he is like I am out of Maharashtra, मला असं आहे तसं आहे, चावी नाही आहे. ज्याच्याकडे चावी दिली आहे तो पण सध्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये नाही आहे. बट यार come on, really fed up.